उमरदरीचे व वाडीच्या ग्रामसेवक सरपंचास कोणी किडनॅप तर केले नाही ना? नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथील उमरदरी व वाडीचे सरपंच गावात येत नाहीत. ग्रामसेवक 6 महिन्यापासून गावात येत नाही. फोन लावला तर फोन उचलत नाही. गावातले काम कसे करायचे? गावकऱ्यांना मोठा प्रश्न. उमरदरीचे सरपंच कल्पनाबाई कांबळे, ग्रामसेवक पांडुरंग नरसीकर यांच्या निष्काळजीपणामुळेच गावकऱ्यांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे.
मी प्रत्यक्ष हे टाकीचे फोटो वगैरे सगळे बघितलेले आहे. आमच्या गावामध्ये एखादा काही अपघात झाला आणि पाण्याच्या बाबतीमध्ये समस्या निर्माण होऊन गावाला काही जर संकट आलं तर याची जबाबदारी पूर्णतः ग्रामसेवक, सरपंच आणि प्रशासन या तिघावर राहील, एवढी जिम्मेदारी. आणि रस्त्यालासुद्धा फुल वाहून गेला आहे, आमच्याकडे कोणी बघायला तयार नाही. जर एखादा अपघात झाला तर ते अपघाताची जबाबदारी संपूर्ण ही शासनावर.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
साहेब, उमरदरी वाडी हा गाव कामापासून वंचित आहे असे आम्हाला कळालं आहे. या कामाबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
जशी ग्रामपंचायतीची योजना या ठिकाणी गावामध्ये आलेली आहे तसं या गावामध्ये कसल्याच प्रकारचा विकास झालेला नाही. 1978ला पाणी पुरवठा योजना आणि 1965ला लाईट योजना झाली. त्याच्यानंतर इथं कोणी केलेलं नाही. आमच्या वाडीचे 2 ग्राम सरपंच होते, त्यांनीच या ठिकाणी योजना केली. आत्तापर्यंत आमच्या गावामध्ये पाईप पुरलेले आहेत, पण हे बघा, हे सगळे जे आहे ते नळ योजना अशा पद्धतीने हे केलेलं आहे. रोड खणले आणि त्याच्यावर आहे ते सिमेंट वगैरे काहीच न टाकता नाल्या केले, अर्धवट 1-4 फूट नाले करून सोडून दिलेले आहेत. आता रस्त्याची अवस्था अशी आहे की आमच्या गावामध्ये जर एखादी बाई डिलिव्हरीसाठी जायचं झालं तर तिला पाळणा करून उचलून यावं लागेल आणि मुखेडपासून 2 किलोमीटर अंतरावर असलेलं आमचं हे गाव आहे. तर ह्या गावाच्या एवढ्या समस्या आहेत, रस्ता नाही, पाणी नाही, लाईटची व्यवस्था बरोबर नाही. कधी कधी एक माणूस बिडीवडे बसले का अशा पद्धतीने खांबावर असणारे लाईट चमकतात. ड्यू गेलं तर इथे येऊन बघायला कोणी नाही. अशी इतकी दयनीय अवस्था असणारे आमच्या गावच्या सगळ्या समस्या आहेत. तरी आमचं एकच विनंती आहे की ह्या सगळ्या समस्या सरकारपर्यंत पोहोचावं आणि यांचा विकास व्हावा एवढीच आमची अपेक्षा.
साहेब, सरपंच साहेब काय म्हणते या बाबतीत?
सरपंचांनी तर आमच्या गावचं काहीच विचारात घ्यायला तयार नाहीत. पाणी पुरवठा योजना आली, जवळजवळ आज ग्रामसेवक आमच्या गावाला बरेच दिवस झाले हे नियुक्ती झालेली आहे, पण त्यातलं हे गावचं दर्शन आणखीन त्यांनी घेतलेलं नाही. आणि सरपंच आहेत ते उमरदरीचे आहेत, त्याने सुद्धा आमच्या गावाला कधी विकासाच्या बाबतीमध्ये बघितले नाही.
तर ग्रामसेवकचं नाव काय सर?
ग्रामसेवकाचं काही हे नागेश्वरराव.
नागेश्वर गाव. सरपंचाचं?
सरपंच आहे ते कांबळेबाई.
काय करतात बाई?
बाई आहे ते नांदेडला शाळेवर आहेत.
शाळेवर आहे.
हां.
अच्छा.
त्याच्यामुळं ते काही ती इकडे गावाकडे बघायला जवळजवळ आमच्या ग्रामपंचायतीचे मेंबर सगळे शाळेवर सर्व्हिसला आहेत. गावाच माहीत नाही, त्याने गाव कधी बघितले नाही. शिवाजीराव जाधवला आम्ही खूप अपेक्षा ठेवून निवडून दिलो आहे. खुशालराव पाटलालाही आम्ही पूर्ण पाठिंबा देऊन 15 वर्ष त्यांच्याकडेच सत्ता दिलो आहे. पण आमच्या गावाकडे बघायला कोणाला वेळ नाही. जिकडे तिकडे जास्त आणि खाली उमरदरीला आलेल्या योजना उमरदरीला जातात. आमच्या गावाकडे कोणी बघायला तयार नाही.
साहेब, पाण्याची टाकी आहे म्हणतात गावामध्ये.
पाण्याच्या टाकीची तर आता दयनीय अवस्था आहे. तुम्ही प्रत्यक्ष जाऊन फोटो काढून बघा, त्याच्यामध्ये वरी तर छत नाहीच. आज 15 वर्ष झालं आणि त्या टाकीमध्ये एका दिवशी गिधाड पडलं, गाववाल्याने उचलून काढलं. एका दिवशी साप पडला, एका दिवशी पाल पडली. त्या ह्या टाकीला गावातलेच लोक काय बी देऊ, कर्मचारी येऊन कोणी बघत नाही, कोणी नाही. BDOना आम्ही ते फोटोसुद्धा दाखवले, पाण्याचे बाटले भरून नेऊनसुद्धा दाखवले. या गावामध्ये कोण्या दिवशी एका दिवशी गावचा खप्पा उठल आणि सगळे लोक विष होऊन कोण्या दिवशी मरतील ह्याचे काही भरोसा नाही. अशी हे पाण्याची दयनीय अवस्था आहे.
हे जर मोटरा काढलं, ज्याचं त्याच्या घरला गेलं तर बरं होईल, नाहीतर मरण जावं लागतं इथं लेकरं बाळ चिटकून गेलं तर.
आपलं नाव सांगा.
पंढरनाथ मारुती मारकवाड.
महाराष्ट्र पोलीस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
हां.
त्यामध्ये तर साहेब, आपल्या गावाची समस्या फार मोठी आहे.
हो, फार
तर याबद्दल आपण काय सांगू शकाल गावाबद्दल?
गावाबद्दल सर्व आपल्या गावाला रोड मंजूर होऊन रोड करायला तयार नाहीत ग्रामपंचायत सदस्य लोक.
अरे थांब.
तर जर समजा रोड नाही झाला तर 15 दिवसात, महिन्यामध्ये, तर मी उपोषणाला बसणार.
साहेब, आपलं वय काय?
रोडाबद्दल.
आपलं वय काय आपलं तुमचं वय?
वय माझी 77 वर्ष वय आहे.
बरं साहेब, तुमच्या आतापर्यंत कालामध्ये आतापर्यंत गावामध्ये काय काय काम झाले?
काही व्यवस्था झाली नाही. मतदानाच्या वेळेस येतात, हे करू ते करू तर आश्वासन देतात आणि पुन्हा येणार, यायला कोणी तयार नाही. जरी आहे.
पण आमच्या गावची काय दुरवस्था आहे ती इथं प्रत्यक्षात पहा. कसं आहे, गांधीजी म्हणत होती की गावचा विकास पाहायचा असलं, म्हणजे देशाचा विकास पाहायचा असलं तर गावात बघा. तर गावचा विकास काय आहे ते बघा. गाव सुरक्षित नाही तर देश कुठला सुरक्षित आहे तुमचा? हां, आता शहरात माणसं राहतात आणि गावात काय माणसं राहत नाहीत का? मुंबईसारख्या ठिकाणी 10 मिनिट पाणी बंद झालं तर रोज बातमी येते आणि गावात आमच्या 4 वर्ष झालं पूल पडून रस्त्यानं लोकांना जाता येत नाही. पण याची कोणी अवस्था पाहायला सुद्धा तयार नाहीत. याचा विचार कोण करावा?
आणि या बाबतीमध्ये म्हणलं तर हा रोड PWD खात्याकडून झालेला आहे. 30 फुटाचा रोड आहे. 30 फुटाच्या रोडची अवस्था अशी आहे, आज जवळजवळ 15 फूटच्या वरी वाहून गेला आणि 10 फूट इथं शिल्लक राहिलेले असताना सुद्धा आणि ह्या शाळेला वाडी उमरदरीला जाताना उमरदरीचे जवळजवळ जवळजवळ उमरदरीचे 40 ते 50 विद्यार्थी उमरदरी या वाडीच्या शाळेला आहेत. रोज इथून येणाऱ्या जाणाऱ्या बालकांची व्यवस्था काय होणार? एखादा मुलगा जर या ठिकाणी घसरून पडला आणि काही अपघात झाला तर ह्याची जबाबदारी सर्व ही शासनावर राहील आणि ग्रामपंचायत, सरपंच, ग्रामसेवक आणि BDO साहेब, तहसीलदार या सगळ्यावर यांची जबाबदारी राहील आणि मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला जाईल गावातून, याची सर्वांनी काळजी घ्यावी.
त्याला कोणी बघायला तयार नाहीत. 17 वेळा शिकायत केला ग्रामसेवक, सरपंच, तर कोणी बघायला तयार नाही, कोणीच काही करायला तयार नाही. इथला एक आणि त्यावरी आमच्या शाळापाशी एक हापसा आहे, ते बी तसाच आहे.
फुल पाणी आहे हापशाला.
पाणी वर्षाचे 12 महिने कमी होईना इथलं.
हा, हे आहे ते ग्रामपंचायतच्या अंतर्गत 1962 साली ज्यावेळेस हे ग्रामपंचायत आली, नंतर 65ला हे विहीर खोदल्या गेली गावाला पिण्याच्या पाण्याच्या समस्यासाठी. पण ह्या विहिरीतला हे ग्रामपंचायत जागा असणारा हा शेतकरी शेतकऱ्यानं कधीच काही बोललं नाही, पण त्याने विकल्याच्या नंतर ह्या घेतलेल्या शेतकऱ्याने आम्हाला एवढा ताप द्यावा लागला की ह्या विहिरीमधून रोड घाला म्हणून. मग गावचं पाणी असणारं वरून येणारं पाणी जावं कुठं आता? आणि मग रोड कुठून येणार आणि रस्ता कुठून जाणार?
Maharashtra Police News 24 साठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.